गेल्या वर्षभरात शेअर बाजारात गुंतवणूक करणाऱ्यांना मोठा धक्का बसला आहे. एका बाजूला अमेरिका आणि इतर जागतिक बाजारपेठा चांगला परतावा देत असताना आपला भारतीय शेअर बाजार जैसे थे स्थितीत राहिला आहे. सेन्सेक्सने गेल्या बारा महिन्यात जवळजवळ शून्य टक्के परतावा दिला आहे, ज्यामुळे गुंतवणूकदार गोंधळात पडले आहेत. पण हे नेमकं का घडतंय? तज्ज्ञांनुसार कंपन्यांच्या कमाईत झालेली घट, मालाची वाढलेली किंमत आणि परदेशी गुंतवणूकदारांनी भारतीय बाजारातून पैसे काढून घेणे ही यामागची प्रमुख कारणे आहेत. त्यामुळे गुंतवणूकदारांना फारसा परतावा मिळाला नाही. पण या फ्लॅट मार्केटमध्येही एक चांगली गोष्ट घडली आहे. एस आय पीद्वारे गुंतवणूक करणाऱ्या स्थानिक भारतीय गुंतवणूकदारांनी आपली गुंतवणूक कायम ठेवली. त्यामुळे परदेशी गुंतवणूकदारांनी जरी शेअर्स विकले असले तरी त्याचा फारसा परिणाम बाजारावर झाला नाही. मग आता पुढे काय करायचं? तर तज्ज्ञांच्या मते हा काळ दीर्घकाळ गुंतवणूक करणाऱ्यांसाठी एक चांगली संधी आहे. कमी किमतीत अधिक युनिट्स खरेदी करण्याची ही योग्य वेळ आहे. येत्या काही महिन्यात कंपन्यांची कमाई वाढण्याची शक्यता आहे, ज्यामुळे बाजारात पुन्हा तेजी येईल असा अंदाज व्यक्त केला जात आहे. त्यामुळे घाबरून न जाता संयम ठेवणे महत्त्वाचे आहे. शेअर बाजाराशी निगडीत अशाच अपडेट्स जाणून घेण्यासाठी पाहत रहा Navakal.